नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बघितलं की गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीचं सावट आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वरती येत आहे. त्यामध्ये काही वेगळे जिल्हे असतील, तुमचा लातूर असेल, यवतमाळ असेल किंवा इतरही जिल्हे असतील. काल रात्रीसुद्धा आपण बघितलं की जालना जिल्ह्यामध्ये बराचसा असं पाण्याचं प्रमाण या ठिकाणी झालेलं आहे आणि काही जिल्हे असे आहेत की ज्यांच्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा सुद्धा जास्त पावसाचं प्रमाण आपल्याला आढळून येतं. आता अशा पद्धतीच्या वेळेस किंवा या परिस्थितीमध्ये काय होतं तर जे काही आपल्याला काढणीला आलेली पिकं असतील, मग त्याच्यामध्ये आपलं मूग असेल, उडीद असेल, भुईमूग असेल किंवा सोयाबीन असतील किंवा मका असतील, ज्यांच्या अगोदर पेरणी झालेली आहेत त्यांच्या, तर या पिकांचं या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाल्याचं आपल्याला आढळून येतं. आणि त्यासाठीच आपल्याला करायचं काय तर जे काही आपले पीकविमा भरलेले आहेत, आता ज्या शेतकऱ्यांनी पीकविमा भरलेला नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा पर्याय आलेला आहे. परंतु असा कुठलाही शेतकरी आपल्याला बघायला मिळत नाही की ज्याने पीकविमा भरलेला नाही आहे. आणि जे काही आपली पीक विम्याची स्कीम आलेली आहे की बाबा 1 रुपयामध्ये आपण पीक विमा भरू शकतो, तर तिच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जवळपास 99.99% शेतकरी बांधवांनी पीक विमा त्या ठिकाणी भरलेला आहे. परंतु अशा शेतकऱ्यांनी काय करायचं की ज्यांनी पीक विमा भरलेलाच नाही आहे तर त्यांनी सुद्धा claim करायचे आहेत आणि ते कसे claim करायचे तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आता सगळ्यात अगोदर आपण हे बघूयात की ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला नाही आहे तर त्यांच्यासाठी नेमका काय पर्याय आहे. तर त्यांच्यासाठी पर्याय असा आहे की त्यांनी आपले जे काही तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील तर त्यांच्या जवळ जायचं आहे आणि त्यांना आपल्या पिकाच्या नुकसानीची नोंद करून घ्यायची सांगायची आणि पंचनामे करायला लावायचे. ते पंचनामे केल्याच्या नंतर ती जो जो काही डाटा आहे तर तो ते फॉरवर्ड करतील आणि शक्यतो आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला पिकाची जी काही नुकसान आहे तर त्याचा claim त्या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्याची क्लेम केले, सॉरी पीक विमा भरलेला आहे, पीक विम्याची पावती त्यांच्याकडे, तर त्यांच्यासाठी काय काय पर्याय आहेत तर ते आपण बघतोय. त्यामध्ये सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे जे काही आपलं PMFBYचं टोल फ्री नंबर आहे 11447 तो नंबर आहे, तर त्याच्यावरती आपण कॉल करून त्या ठिकाणी नोंदणी करू शकता की आमच्या तिथे असा असा पाऊस पडलेला आहे आणि अशा पद्धतीचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यात अगोदर एक लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे काही आपल्याला नोंदणी करायची आहे तर ही 72 तासाच्या आतमध्ये करायची आहे. सपोज जर काल पाऊस पडलेला आहे तर रात्री पाऊस पडलेला असेल तर आपल्याला सकाळी लगेचच त्या ठिकाणी शक्य असल्यास आपल्या पीक विम्याची जे काही नुकसानीचा claim आहे तर तो claim आपल्याला त्या ठिकाणी सादर करायचा आहे. असं न करता आपल्याला 72 तासाचा कालावधी त्या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे, तर त्या कालावधीमध्ये आपण आपली नोंद करू शकतो. सगळ्यात पहिला पर्याय आपण बघितला की टोल फ्री नंबरवरती कॉल करू शकता. त्यानंतर दुसरा पर्याय असा येतो की जे काही आपण पॉलिसी किंवा जे काही आपली विमा कंपनी असेल, ज्या कंपनीचा आपण विमा भरलेला आहे तर त्यांचे काही टोल फ्री नंबर्स असतात जे आपल्याला पावतीवरती किंवा जे काही आपल्याला स्लिप येते त्या ॲप्लिकेशनची स्लिप येते तर त्याच्यावरती आपल्याला बघायला मिळतो, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या तालुका स्तरावरती कार्यरत असतील, जिल्हा स्तरावरती कार्यरत असतील तर त्याच्यावरती त्यांनासुद्धा आपण कॉल करून आपले क्लेम त्या ठिकाणी कळवू शकतो. त्याचबरोबर जो काही आपल्याला कंपनीचा मेल ID जर आपण चांगल्या पद्धतीनं लिहू शकत असाल, मेल काय आहे हे आपल्याला जर कळत असेल किंवा मेल करू शकत असाल तर आपण त्या ठिकाणी मेलच्या माध्यमातून सुद्धा जी काही तक्रार आहे ती आपण नोंदवू शकतो. मग त्यामध्ये आपल्याला नुकसान झाल्याचे फोटोज, व्हिडिओज त्या मेलमध्ये टाकायचे, त्याचबरोबर आपली तारीख टाकायची, कोणत्या तारखेला नुकसान झालेलं आहे ती तारीख, त्यानंतर आपली पूर्ण माहिती, पॉलिसीचा क्रमांक, शक्य असल्यास जे काही पॉलिसीची स्लिप आपल्याकडे आलेली, पावती आपल्याकडे आलेली, ती पावतीसुद्धा आपल्याला त्या मेलमध्ये टाकायची आणि मेल सेंड करायचा आहे. परंतु या सगळ्या पर्यायांमध्ये होतं काय, आपण जो काही क्लेम सादर करतो तर तो क्लेम झालेला आहे का नाही हे आपल्याला कन्फर्म कळत नाही. त्यानंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीचा रेफरन्स नंबर त्या ठिकाणी मिळत नाही. जो काही क्लेम सादर आहे तो वेळेवर झालेला आहे का हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. मग त्यासाठी सगळ्यात चांगला आणि महत्त्वाचा पर्याय त्या ठिकाणी एक उरतो की जे काही PMFBYचं ॲप्लिकेशन आहे तर त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी काय तर क्लेम सादर करू शकतो. मग त्यामध्ये तुमचा व्हिडिओ आपल्याला अपलोड करावा लागतो, त्यानंतर तुमचा पॉलिसी क्रमांक आपल्याला टाकावा लागतो, त्याच्यानंतर फोटोज तुमचं येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईव्ह लोकेशन, लँजिट्यूड, लॉटिट्यूड त्याच्यामध्ये येतो आणि तारखासहित येतो. म्हणजे आपल्याला कुठल्याही पद्धतीची काळजी करायचं काम नाही, आपल्याला फक्त क्लेम त्या ठिकाणी सादर करायचा आहे. आता क्लेम कोण सादर करू शकतं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. क्लेम अशा भागातील लोक सादर करू शकतात की ज्यांच्या भागामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 65 मिलीमीटर पाणी झालेलं आहे, तर अशा भागातील जे काही शेतकरी बांधव आहेत तर त्या क्लेमसाठी त्या ठिकाणी ते पात्र ठरतात किंवा ते क्लेम त्या ठिकाणी करू शकतात. आता जर आपण बघायला गेलो तर काही भागामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो, परंतु काही भागामध्ये आपल्याला दिसत नाही किंवा समजत नाही की 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. तर त्यासाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून रेन महाराष्ट्र नावाची जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावरती आपल्याला कळवलं जातं की आपल्या भागामध्ये नेमका पाऊस किती झालेला आहे, ज्याच्यावरती आपल्याला 12 तासाचा जो काही बॅकअप डाटा आहे तर तो त्या ठिकाणी मिळतो. त्यावरती सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जे काही आपल्याला PMFBY ॲपवरती पीक विम्याचा क्लेम सादर करायचा आहे त्याच्यावरती सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येणार आहोत. परंतु जे काही लोक आहेत की बाबा आता त्यानंतर प्रश्न उरतो की जो काही आपल्याला क्लेम करायचा आहे, आपण मागं बघितलं होतं, बरेच दिवस झाले आपण क्लेम सादर केलेले होते, तर त्या क्लेममध्ये आपण जो काही पर्याय आहे तर तो एक अनसिजनल रेनफॉल की बाबा जो काही अनसिजनल रेनफॉल आपण त्या ठिकाणी निवडलेला होता की आमच्याकडे बेमोसमी पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला अनसिजनल रेनफॉल या ठिकाणी निवडता येणार नाही आहे, कारण त्याला कारण असं की जो काही सध्या मोसम आहे, जो काही आपला ऋतू आहे तर तो पावसाळा सुरू आहे आणि हा बेमोसमी पाऊस आपल्याला या ठिकाणी म्हणता येणार नाही. त्यासाठी पर्याय काय येतो, तर पर्याय येतो आपल्याला एक्सेस रेनफॉल, की आमच्याकडे जो काही आमचा भाग आहे तर त्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीच्या माध्यमातून जो काही आहे तर आमचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी क्लेम जो काही आहे तर तो सादर करतोय. आता एक्सेस रेनफॉल आपण केव्हा सादर करू शकतो किंवा एक्सेस रेनफॉल जो काही क्लेम आहे तर तो आपण केव्हा सादर करू शकतो, तर ज्या वेळेस आपल्या भागामध्ये 48 तासामध्ये जर 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला असेल तर आपल्याला एक्सेस रेनफॉल त्या ठिकाणी निवडता येतो. तो पर्याय निवडल्याच्या नंतर 3-4 दिवसापासून जो काही पाऊस आहे तर तुमच्या भागात पडत असेल आणि अशा प्रकारामुळे जर आपल्या शेती पिकाचं नुकसान त्या ठिकाणी होत असेल तर आपण क्लेम करू शकता. पावसाचा हा डाटा जो काही आहे तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रेन महाराष्ट्राच्या पोर्टलला आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातो, त्यावरती व्हिडिओ आपण लगेचच घेऊन येऊयात. आपल्या भागामध्ये झालेल्या पावसाची नोंद, आपल्या भागामध्ये झालेलं नुकसान याप्रमाणे तुम्ही क्लेम करून घ्यायचा आहे. आता बरेच जण मग असे बोलतील की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की बाबा जर आपल्याकडे लवकरच आपण जर क्लेम सादर करतोय तर त्याच्या पिकाच्या व्हॅल्युएशननुसार आपल्याला कमी पैसे मिळतील, तर तसं काहीही नाही आहे. पीक विम्याचे नियम त्या ठिकाणी चेंज झालेले आहेत. आता पीक विमा जो काही आहे तर तो फॉरवर्ड किंवा अपडेट आपण ज्याला बोलू शकतो तर तो झालेला आहे, त्याचे नियम अपडेट झालेले आहेत. तर आपल्याला कुठलीही काळजी करायची नाही आहे. आपलं नुकसान झालेलं असेल तर आपल्याला फोटो व्हिडिओज क्लिक करून आपल्याला आपली नोंद PMFBYच्या ॲपवर असेल, तुमचे टोल फ्री नंबरवरती असेल, तुमचा ईमेलवरती असेल किंवा तुमच्या जो काही पॉलिसी कंपनी आहे तर तिच्या समन्वयकांकडे असेल तर आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी आपले जे काही क्लेम आहेत तर ते मिळतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक महत्त्वाचा मुद्दा असा की जर आपल्या भागामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला नसेल, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी जवळपास 25 ते 30% शेतकरी बांधवांनी किंवा 50%च्या वरती शेतकरी बांधवांनी जर त्या ठिकाणी क्लेम सादर केलेले असतील तर आपण 25% पीक विम्यासाठी त्या ठिकाणी पात्र होत असतो. ते जे काही अधिकारी आहेत तर त्यांना सूचनांनुसार किंवा त्यांच्या नियमानुसार त्यांना अधिकार असतात की जो काही एक्सेस रेनफॉलचा क्रायटेरिया आहे तर तो सुद्धा त्या गटाकरता त्या ठिकाणी ते लागवू शकतात. म्हणजे जर आमचा तालुका भोकरदन आहे, भोकरदनच्या 80 ते 90% शेतकरी बांधवांनी जर त्या ठिकाणी क्लेम सादर केले तर सुद्धा त्यानंतर 25% पीक विम्याची जी काही रक्कम आहे तर ती येण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी असते. जर आपलं नुकसान झालेलं असेल, शेवटी सूचना एकच करतो किंवा मागणी एकच करतो की जर आपल्याकडे जास्त पाऊस झालेला असेल, आपल्या शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी जे काही आहे तर क्लेम सादर करायचे आहेत, पीक विम्याचे क्लेम सादर करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मिनिमम 25% का होईना पण त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.